नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आज ऋषीपंचमी आहे आणि ऋषीपंचमीनिमित्त इकडे आमच्या सड्यावरती आता हे ऋषी मंत्री म्हणून असतात, ते आता इकडे जेवण बनवणार आहोत आणि नंतर त्यांचा कार्यक्रम असतो. तिकडे भोम बिम पुजतं तिकडे, तो तिकडे व्हिडिओत मी दाखवू शकत नाही, पण इकडचा जो जेवणाचा कार्यक्रम आहे हो मी पूर्ण तुमका या भागात दाखवणार आहे. कसं जेवण बनवतात आणि लोकं कशी जेवतात हो पूर्ण मी व्हिडिओ तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आज ऋषीपंचमी आणि ऋषीपंचमीनिमित्त इकडे आमच्या बाणेवाडीतील आमचे ग्रामस्थ पूर्ण वाडीतील लोक इकडे आता जेवण बनवणार आहोत आणि भाग मी पूर्ण तुमका दाखवणार आहे. काही आमचे मंत्री असतो त्यांचं आज इकडे जेवण असतं दरवर्षीप्रमाणे. ते आता जेवण इकडे बनवू गेलेले आहेत आमच्या खोपीत. हे बघा, इकडे आता कामाक लागलेले आहेत. इकडे आमच्या वाडीतील मंत्री आहेत आणि इकडे आज जेवण बनवणार ऋषीपंचमीनिमित्त. आता इकडे कामाक लागलेले आहेत सगळे लोक. तर तुमका दुपारपर्यंत दाखवणार इकडे तो भाग पूर्ण. इकडे भाजी बिजी कापतं तिकडे असे बघा, हे बघा, अशी भाजी कापतं तिकडे. तो आमचो अण्णा बारीक करणार भारी आहे. बघा कसं ढेंगात काही रुन केला ना ते बघा, कशी भाजी कापतात ते बघा. हे बघा, आता जेवणाची तयारी चाललेली आहे इकडे. आता इस्तव पेटवला नाही, थोड्या टायमात जेवण तयार होणार इकडे. आज पाऊस पण आहे इकडे आणि इकडे जेवणाची पूर्ण तयारी चाललेली आहे जोरात इकडे. आज ऋषी पंचमी निमित्त तुमका दाखवणार दुपारपर्यंत जेवण कसं बनवतं. हो बघा, हो कायम पाण्यावर असा, हो पाणी बिणी आणून देता. ते मुंबईत नाही इलेले आहेत आमचे वारीक बंधू. हे बघा, हे ऋषीचे मंत्री आहेत, हे आता हे जमा होतं तिकडे आमचे प्रथमेश परमात्मा भाजी तयार करणार. हे बघा, भाजी तयार करतो तिकडे. भेंडो, दोडक्या, पडवळा अशी मिक्सिंग भाजी असतात. आता बारीक करतो. हे बघा, डाळ तयार होता इकडे.
काय रे?
हो बघा, हो मुंबईत ना खास आम्ही जेवण मागवलेलो आहे इकडे जेवण बनवू का. पार्सल असता दरवर्षी असता ह्यो. बघा डाळ कशी बनवता तो बघा. ऋषी पंचमीसाठी इलेलो आहे इकडे गावी. ना इकडे भात तयार केलेलो आहे इकडे. भात दाखवते इथं. हे बघा, तयार होता एकदम मस्तपैकी झालेला. ही डाळ हा, अजून भाजी तयार होऊची आहे. घरनं मागवलेलो हा, श्यामा मोंडे म्हणून. हो दरवर्षी असता. आता डाळ बीळ आता फोडण्यात देता बघा कशी आधी.
आता या फोडणी दिलेली आहे म्हणजे
बघा फोडणी दिली डाळीसाठी.
अजून त्याच्यामध्ये तिखट टाकायचं आहे.
हा टाक तू तिखट बिकट टाक, दाखवूया लोकांका. चांगला चोळ कर.
काय तू बघा, भाजी तयार करतो तिकडे आणि पावसामुळे जरा घाई चाललेली आहे. बघा, अशी भाजी तयार करतो तिकडे.
टोमॅटो भाजीचं टाकलं. हा. जवळ ओतून टाक. होय, काय भाजणार नाही. टाक तो ह्या करून. वत पाणी वत जरा. धुवून घे एकात ना. हा. कढी खाऊ हा. आणि मग मसाला टाक.
हे बघा, ऋषी पंचमी निमित्त इकडे सड्यावरती आता हे पोरगे जेव केलेले आहेत. मुंबईकरी आहेत सगळे. हे कुंभवडे बाणेवाडीतले सगळे पोरगे आहेत बघा. हे सगळे आता जेवसाठी इलेले तिकडे आणि थोड्या टायमात तिकडे जेवण वाढणार आहोत. तुमका भाग दाखवतोय मी. बघा, ह्यो आनंद कोकणातच असो मिळू शकता. हे बघा, आता जेवणासाठी तयारी करतो तिकडे. आता गडग्यात जाणार आमच्या इकडे. आता थोड्या टायमात तिकडे जेवण तयार होणार इकडे. बघा, ही आमची प्रथमेश फार्म हाऊस म्हणून इकडे खूप आता इकडे सगळे जेवणार, तुमका दाखवणार भाग. हे बघा, आता ऋषीचं जेवण चालू झालेलं आहे इकडे प्रथमेश फार्म हाऊस का. आणि इकडे आता जोग बसले आहेत, इकडे जेवण बिवण वाढतं तिकडे. हे बघा, जेवसाठी आता इकडे बसले आहेत.
तो गेला लगेच, तो बोलायला सुरुवात केल्यावर.
दत्तारामला विचार. सुभाष, दत्तारामला विचार.
म्हणतच नाही ना खोटा बोल.
ते वर बघ. जेवतल दुसरं को वस्तू मुंबई पर्यंत भारतीला. बघा, असं जेवण चाललं आपल्या कोकणात. हे ऋषीचं जेवण हा. आणि आनंद घेतात या जेवणातवर. बघा, हे मंत्री आहेत हा, या वर्षीचे. एकूण पहिले पाच होत आणि हे आता यंदाचे पाच नवीन होत. यांनी यावर्षी मंत्र घेतलेलो हा.
हे भाजी आणि इकडे रे.
हे बघा, जेवतं तिकडे. हे बघा, आमचे अमित दादा म्हणून इकडे आज पहिल्याच वर्षी इलेले तिकडे जेवण्यासाठी आणि त्यांना जरा माहिती विचारतोय. अमित, जरा या ऋषीबद्दल जरा माहिती सांग आणि जेवण कसं झालं आहे ह्याच्याबद्दल सुद्धा माहिती सांग जरा.
कोकणात गणेश उत्सवानंतरच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी हा सण साजरा केला जातो. त्यावेळेला कोकणात ह्या सड्यावरती सगळी पुरुष मंडळी ऋषीची भाजी करतात आणि ती भाजी वाडीतली सगळी लोकं येऊन इथे ते जेवणाचा आस्वाद घेतात. हे जे जेवण आहे, ह्या जेवणाचं चव इतकी चांगली आहे का मुंबईतल्या कुठल्याही हॉटेलमध्ये पण अशा प्रकारचं जेवण ह्या उजाड माळरानावर करायला एक वेगळाच आनंद मिळतो. त्यामुळे हा उत्सव मी पहिल्यांदाच इथे साजरा करत आहे आणि त्याचा मी आनंद घेतो आहे माझ्या वाडीतल्या सगळ्या माझ्या भावंडांबरोबर.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
का आमचे प्रशांत बुवा म्हणून आणि आज ऋषीपंचमीसाठी इकडे जेव केलेले आहेत आणि त्यांना जरा माहिती विचारते ऋषीपंचमीचं हे जेवण वगैरे कसं झालं आहे, जरा जरा माहिती सांगतात आमचे प्रशांत बुवा. प्रशांत बुवा, जरा माहिती सांगा या जेवणाबद्दल. तुम्ही जे मुंबईकरी इलाज.
दिवशी ऋषी पंचमी असते, त्या दिवशी सड्यावरती जेवण बनवलं जातं. ते ऋषी इथं हे करतात, ते लोक जेवण बनवतात आणि अतिशय सुंदर असतं जेवण इथं. आम्ही दरवर्षी येतो आणि खरंच जेवणाची टेस्ट आहे वेगळीच असते आणि खरंच मजा येते इथं. सर्व भाज्यांची मिक्स भाजी बनवली जाते, ती चव आहे ना भाजीला नसते.
धन्यवाद. हे बघा, भाजी बिजी सगळी मिक्सिंग असता भाजी, दोडक्या म्हणा, पडवळा, भेंडी, अशी भोपळा, अशी वेगवेगळी पद्धतीची भाजी एकत्र करून ती शिजवली जातात आणि आता लोक त्याचे आनंद घेतात इकडे पोरगे आपले. बघा, कोणीकडे जेवण वाटता, कोणीकडे भाजी वाटता, असं ह्यो आनंद फक्त या कोकणातच भेटू शकतो.